नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आणि त्यामध्ये आता अक्षयने रमाला चहा आणि बिस्किटं दिलेले असतात आणि रमाला आता थोडंसं बरं वाटलेलं असतं. त्यानंतर अक्षय आता रमाला उठवण्यासाठी त्याचा हात पुढे करतो, पण रमा आता स्वतःशीच उठते आणि बाजूला जाते आणि म्हणते की माझ्यामुळे उगाच तुम्हाला त्रास होत असेल. ते ऐकताच आता अक्षय रमाकडे बघतो आणि म्हणतो की या त्रासाचं तुम्ही काय घेऊन बसलात. आणि अक्षय म्हणतो की यापेक्षा आयुष्यात मी कितीतरी मोठा त्रास सहन केला आहे. आणि अक्षय आता रमाची माफी मागतो आणि म्हणतो की आरोहीने जे काही शाळेत केलं त्याबद्दल मी माफी मागतो. तेव्हा आता रमा म्हणते की तिने जे काही केलं ना तिला आईसारखं राहावं असं वाटत असेल म्हणून तिने ते केलंय. आणि रमा म्हणते की त्यात काय गैर आहे. ते ऐकताच आता पुढे येत अक्षय म्हणतो त्यात काय गैर आहे? अहो मग तिच्यासारख्या तुम्ही जर अशा RK मॅडमने दोन वेण्या घातल्या तर मग कसं होणार? तेव्हा आता रमा म्हणते की आवडल्या नाही का तुम्हाला दोन वेण्या? अगोदर तर तुम्हाला दोन वेण्या खूप आवडायच्या म्हणून तर त्या दोन वेण्या मी बदलण्याचा कधीच प्रयत्न केला नाही, असे रमा अक्षयला सांगताच आता अक्षय हा रमाकडे बघतो आणि रमा म्हणते की तुम्ही मला सोडून गेला तरीसुद्धा मी माझ्या दोन वेण्या कधीच बदलल्या नाहीत. ते ऐकताच आता अक्षय म्हणतो काय RK madam, काय बोलताय तुम्ही, मी तुम्हाला सोडून गेलो? आणि अक्षय म्हणतो की मी तुम्हाला नाही सोडून गेलो, तुम्ही मला पैशासाठी सोडून गेलात. आणि अक्षय म्हणतो की आता आहे का उत्तर? तेव्हा रमा गप्प होते. अक्षय म्हणतो की तुमच्याकडे काहीच उत्तर नाही आहे RK madam, जाऊ द्या. अक्षय आता खाली मान घालतो आणि म्हणतो की जाऊ द्या, या 7 वर्षात तुम्ही मला याबद्दल कधीच कारण विचारलं नाही किंवा स्वतःवरून ते विचारण्याचा प्रयत्न देखील केला नाही, जाऊ द्या. आणि अक्षय म्हणतो की 7 वर्ष तुम्ही स्वतःच्या मुलीपासून कसे लपू शकता? आणि अक्षय म्हणतो की तेव्हा आता ह्या अशा दोन वेण्या घालून सहानुभूतीची दाखवण्याची काहीच गरज नाहीये. आणि त्यानंतर रमा आता अक्षयला म्हणते की तुमची रमासुद्धा त्यावेळची मीच आहे, आत्ताची सुद्धा रमा मीच आहे आणि तुम्ही ज्या रमाची आठवण काढता ती रमासुद्धा मीच आहे. रमा म्हणते की फरक एवढाच आहे, तुम्हाला तेव्हासुद्धा मला ओळखता नाही आलं आणि आत्ताही. आणि इकडे आता रमा ही नवी साडी घालून गेल्याचा फोटो शाळेमधून इरावतीच्या मोबाईलवर आलेला असतो, कोणीतरी तो पाठवलेला असतो. आणि त्याच वेळेस आता इरावती तो फोटो आता मालविकाला दाखवते आणि म्हणते की बघ, तू म्हणत होती ना रमाला नेसवायला साडीच नाही आहे म्हणून आणि ती कॉलेजमध्ये शाळेमध्ये जाणार नाही आहे म्हणून, बघ ती कुठली तरी साडी घालून गेलीच शाळेमध्ये. आता मालविकासुद्धा तो फोटो बघते, मालविका गोंधळात पडते आणि कुठली साडी घालून गेली असेल ही, मी तर सगळ्या साड्या लपून ठेवल्या होत्या, असे म्हणत मालविका आणि इरावती रमाच्या बेडरूममध्ये येतात. तर इरावती आता ते सगळे कपाट चेक करते. इरावती म्हणते की यामध्ये तर काहीच नाही आहे, मग ही कुठून रमाना कोणती साडी नेसून गेली असेल? मालविका म्हणते की काय माहिती. इरावती म्हणते की ऑनलाईन मागवली असेल का तिने? मालविका म्हणते की जर तिने ऑनलाईन मागवली असती तर दरवाजावरती बेल वाजली असती ना, दरवाजा तर मीच उघडला असता. आणि मालविका म्हणते की तशी राणीसुद्धा इथे नाही आहे. इरावती म्हणते की राणी इथे नाही म्हणजे कुठे गेली? तेव्हा मालविका म्हणते की गेली ते पगार घेऊन तिच्या मावशीकडे. आणि तेवढ्यात आता इरावतीला तिथे असलेला साडीचा बॉक्स दिसतो. आणि तेवढ्यात आता इरावतीला तो साडीचा बॉक्स दिसता क्षणी इरावती मालविकाला म्हणते की तो बॉक्स, तो साडीचा बॉक्स काय आहे? मालविका तो साडीचा बॉक्स बघते आणि म्हणते की मला नाही माहिती हा बॉक्स कसा आला. आणि त्यानंतर मालविका तो बॉक्स उघडते, त्यामध्ये त्या साडीचं बिल असतं आणि ते बिल असतं आता साईच्या गावातलं. आणि साईने आता साईच्या आईने ही साडी रमाला तर दिली नसेल ना, असा विचार आता इरावतीच्या डोक्यात येतो. आणि नक्कीच साईच्या आईचा लग्नाविषयीचा काहीतरी निर्णय आहे की काय, रमा आणि साईच्या लग्नाचा विचार करता की काय, असा इरावती विचार करते. आणि मालविका म्हणते की जर असं असेल तर मग चांगलीच गोष्ट आहे. हसतच इरावती म्हणते की मला वाटतंय तसंच असेल. आणि इरावती म्हणते की जर काही असं असेल तर रमा आणि अक्षयच्या मनात रमा आणि साईविषयी गैरसमज निर्माण करायला हाच चान्स आहे. आणि इरावती म्हणते की मग तुला तर काही काळजीच नाही मालविका, कारण मग अक्षय आणि तुझ्यामध्ये कोणीच येणार नाही. तेव्हा मालविका खुश होते आणि ती चिठ्ठी आता तिची घडी घालत समोर धरत आता इरावती म्हणते की पण रमा आणि अक्षयच्या नात्यात आता विघ्न तर नक्की येणार म्हणजे येणारच. आणि त्यानंतर आता रमा म्हणते की मी दोन वेण्यासुद्धा कायमच्या सोडून टाकील आणि पुन्हा कधीच घालणार नाही आणि कायमचीसुद्धा निघून जाईल. तेवढ्यात आता तिथे शेजारीच असलेल्या कंपनीतील सिक्युरिटी एका बाईला बाहेर काढत असतो, तर त्या बाईने आता तिच्या टोपलीमध्ये ताजी ताजी फुले आणलेली असतात. तेव्हा आता तो सिक्युरिटी म्हणतो की मॅडम, अहो आमच्या साहेबांना ना खूप चांगली फुले लागतात आणि टवटवीत फुले लागतात. ती बाई म्हणते की अहो मी तर ही सगळी फुले आणली होती. तो सिक्युरिटी म्हणते की आमच्या साहेबांना परदेशी आणि महागडी फुले हवी आहेत. ती बाई म्हणते की मग ही फुलं मला कशाला आणायला सांगितली होती तुम्ही? ती बाई आता विनवण्या करत म्हणते की अहो उधारी मागून मी ही फुले आणली होती आणि जर आता ही फुले विकली नाही तर मग माझं काय होईल, त्यामुळे माझं खूप नुकसान होईल, असे रडतच ती बाई आता त्या सिक्युरिटीला बोलते. रडतच ती बाई म्हणते की माझ्या घरी दोन नाती आहेत आणि त्यामुळे त्यांना जेवायलासुद्धा मिळणार नाही. आणि त्यानंतर तो सिक्युरिटी म्हणतो की मी काय करू? ती बाई रडतच म्हणते की असं नका करू साहेब. तो सिक्युरिटी म्हणतो की साहेबांनी क्लिअर कट सांगितलं, त्यांना परदेशी आणि महागडीच फुले हवी आहेत. आणि तेवढ्यात आता रमा पळत पळत त्या बाईकडे येते आणि म्हणते की काय चाललंय अहो तुमचं? तेव्हा रमा आता त्या सिक्युरिटीला म्हणते की तुम्ही एक काम करा, तुमच्या मॅनेजरला मला फोन करायला सांगा, मी त्यांच्याशी बोलते. सिक्युरिटी आता रमाला म्हणतो की मॅडम इथे तुमचा काहीच संबंध नाही आहे, तेव्हा तुम्ही मध्ये पडू नका आणि इथून निघा. आणि सिक्युरिटी आता काठी दाखवत त्या बाईला म्हणतो, ए म्हातारे चल निघ इथून, उगाच मला धाक दाखवायला लावू नकोस.
तेव्हा आता रमा म्हणते की एक मिनटं, काय चालवलं ही? आणि रमा म्हणते की ही कोणती भाषा झाली बोलायची आणि ही काय पद्धत आहे का? आणि किमान त्यांच्या वयाचं तरी भान ठेवा. तेव्हा सिक्युरिटी म्हणतो की ओ मॅडम, तुम्ही मला शिकू नका, चला निघा. आणि लगेच आता तो सिक्युरिटी त्यांना हाकलून देण्यासाठी आता पुढे येऊ लागतो. तर अक्षय आता पुढे येऊन त्या सिक्युरिटीला धरतो आणि मागे लोटतो. आणि अक्षय आता त्या सिक्युरिटीला म्हणतो की अहो, असं वागतात का? किमान त्यांच्या वयाचा तरी विचार करा. सिक्युरिटी म्हणतो की आता तुम्ही आलात का? तुमचीच कमी होती, यांची वटवट चालू होती, आता तुम्ही त्यामध्ये सहभागी झालात. आणि सिक्युरिटी म्हणतो की जर तुम्हाला तिचा एवढा पुळका असेल तर तुम्हीच ही फुले विकत घ्या ना. तर अक्षय म्हणतो घेतो आम्ही. अक्षय आता त्या बाईला म्हणतो की आजी, ही तुमची सगळी फुले मी घेतो, किती पैसे होणार याची? तेव्हा आता ती बाई म्हणते की नको नको, अशी फुलं मी विकणार नाही, तुम्हाला ही उगाच कशाला त्रास, कारण तुम्ही ही सगळी फुले एकाच वेळेस विकत घ्याल आणि नंतर कुठेतरी उरलेली फुले टाकून द्याल. रडतच ती बाई म्हणते की असे उपकार मला नकोयच साहेब, आणि तुमचं नुकसान करून मला माझं मन नाही भरायचंय आणि पोटही भरायचं नाही साहेब. आणि त्यानंतर इकडे इकडे आता रमा आणि अक्षय त्या बाईचे बोलणे ऐकतात. तेव्हा अक्षय आणि रमाला आठवते की ज्या दिवाळी होती त्यावेळेस आता त्यांच्या घरी एक बाई पंत्या विकायला आली होती. तेव्हा रेवाने त्या पंत्या घेण्यासाठी नकार दिला होता आणि सांगितलं होतं की ऑलरेडी आमच्याकडे पंत्या आहेत. आणि त्यावेळेस रमाने त्या पंत्या विकत घेतलेल्या असतात आणि सांगितलेलं असतं की माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की सणासुदीच्या वेळेस जर दारावरती कुणी काही विकायला घेऊन आलं तर त्याला रिकाम्या हाताने माघारी जाऊ द्यायचं नाही, म्हणून मी त्या पंत्या घेतल्या. आणि त्यावेळेस अक्षयने त्या बाईकडून सगळ्या पंत्या घेतलेल्या असतात. ती बाई म्हणते की आम्ही कष्टाने बनवलेल्या या पंत्यामधून दिवाळी साजरी व्हावी असेच आम्हाला वाटतं. त्या बाईचे बोलणे ऐकून अक्षय खुश झालेला असतो. आता ती बाई म्हणते की रावद्या साहेब, नुसतं उपकार करण्यासारखं बोलू नका, अजून मी 10-15 घरं फिरन. आणि अक्षयने त्या पंत्या आता बाकीच्या लोकांना मस्तपैकी विकून दिलेल्या असतात आणि त्याचं मार्केटिंग केलेलं असतं. आणि आनंद म्हटलेला असतो की या पंत्या विकत घेऊन तुम्ही त्यांच्या मुलांसाठी थोडा शिक्षणाला हातभार लावता असं समजा. तर त्या मोठ्या श्रीमंत जोडप्यांनी त्या सगळ्या पंत्या विकत घेतलेल्या असतात आणि आनंद आणि अक्षयने त्या पंत्या विकून दिलेल्या असतात हे आता अक्षयला आठवते. आणि त्यावेळेस 1000ला 4 पंत्या अक्षयने विकलेल्या असतात. ती बाई म्हणते की मी 50ला 4 पंत्या विकल्या असत्या, तुम्ही तर 1000ला 4 विकल्या. ते सगळं आठवून अक्षय आता कसा हसला हे अक्षयला आठवतं. आणि ही तुमच्या कष्टाची खरी किंमत असल्याचे अक्षयने त्या बाईला म्हटलेले असते, ते सगळं आठवताच इकडे आता ते फुले घेऊन ती बाई माघारी निघून जाऊ लागते. अक्षय आता त्या बाईला थांबवतो. तेव्हा अक्षय म्हणतो की बाई, तुमची फुलं मी तुम्हाला विकून देतो. तर ती बाई म्हणते की तुम्ही फुलं विकणार का? अक्षय म्हणतो हो. आणि अक्षय म्हणतो मी तुम्हाला ती फुलं विकून दाखवील. तर अक्षय रमाला म्हणतो मला मदत करशील ना? रमा होकार देते. त्यानंतर अक्षय आणि रमा दोघेही ते त्या बाईकडून टोपलीतील फुले घेतात आणि ते फुले आता सुई आणि दोरा घेऊन होऊ लागतात आणि आता त्याचे गजरे तयार करून रमा.
आणि अक्षय हे सगळे गजरे तयार करत असतात. तर अक्षय त्या बाईला म्हणतो की तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही तुमचे सगळे फुले विकून देतो. ती बाई आता समोरच बसलेली असते. आणि त्यानंतर आता रमा अक्षय पुन्हा पहिल्या आठवणीत हरवून जातात आणि आपण माऊली वडापाव सेंटर गाडी चालवून कसे वडापाव विकण्याचे सुरू केले होते, त्यावेळेस रमाने आपल्याला कशी वडापाव विकण्यासाठी मदत केली होती, हे सगळं आता रमा आणि अक्षय दोघांनाही आठवू लागते. आणि इकडे आता अक्षय त्या बाईला म्हणतो की तुम्हाला असं वाटत असेल ना आम्ही तुम्हाला एवढी मदत का करतोय म्हणून. ती बाई आता अक्षयकडे बघत हसू लागते आणि अक्षय त्या बाईला म्हणतो मी तुम्हाला खरं सांगू का, कारण मला ना तुमच्यामध्ये माझी आई दिसली. आणि अक्षय म्हणतो की खरंच तुमच्यामध्ये मला माझी आजी दिसली आणि जर माझी आजी हे करत असती तर मी तिला नसती का मदत केली, म्हणून मी तुम्हाला मदत करतो असे अक्षय त्या बाईला बोलतो. आणि अक्षय म्हणतो की तुम्ही आता जसं हसला ना तसंच कायम नेहमी समाधानी राहायचं. आणि तेवढ्यात आता रमा आणि अक्षय दोघेही ते गजरे तयार करत असताना चहा घेऊन एक मुलगा तिथून जाऊ लागतो. तर अक्षय त्याला बोलावतो आणि अक्षय आता रमाला चहा घ्यायला सांगतो. रमा म्हणते नको, तर अक्षय म्हणतो की अगं घे घे, तुला तेवढंच बरं वाटेल. आणि लगेच आता अक्षय तो चहाचा ग्लास रमाकडे देतो. रमा अक्षयकडे बघते आणि चहा घेऊ लागते. आणि त्यानंतर चहा घेतल्या वेळेस आता अक्षय त्या फुलांच्या गजऱ्याकडे बघतो आणि सगळे गजरे तयार झालेले असतात. आणि अक्षय आता जाणाऱ्या येणाऱ्याला प्रत्येकाला ताई गजरा घ्या, गजरा खूप सुंदर आहे असे सांगत ॲडव्हर्टायझिंग मार्केटिंग करत असतो. पण आता कुणीही त्यांचे गजरे विकत घ्यायला तयार नसतात. तर ती आजी म्हणते की एक तास झाला पण कुणीही गजरे विकत घ्यायना. आणि अक्षय आता त्या आजीला म्हणतो घेतील घेतील आजी, तुम्ही काही काळजी करू नका. आणि ते सगळे गजरे आता अक्षय घेऊन रस्त्यावर उभा राहतो. जाणाऱ्या येणाऱ्याला हात करत आता अक्षय ते गजरे विकण्याचा प्रयत्न करत असतो. आणि अक्षय म्हणतो की अरे या या गजऱ्या घ्या गजरा. आणि अक्षय म्हणतो गजरे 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 घ्या. तेव्हा रमा ही अक्षयकडे बघत असते. आणि अक्षय म्हणतो की 20ला एक गजरा आणि 50ला 3 गजरे, गजरे घ्या गजरे. आणि तेवढ्यात एक बाई तिथे येते आणि 50 रुपयाचे 3 गजरे विकत घेते. आता त्या आजीकडे पैसे देऊन ते गजरे घेऊन ती बाई तेथून निघून जाते. आणि पुन्हा आता अक्षय गजरा घ्या गजरा असे म्हणत ते गजरे विकू लागतो. दुसरी बाई आता तिथे येते तर अक्षय तिला सुद्धा गजरा देतो. आणि आता ते सगळं बघून रमा अक्षयकडे येते आणि म्हणते की अहो काय करताय तुम्ही. अक्षय रमाला सांगतो की त्या आजींना गजरे विकून देतोय, कारण आपण सुद्धा गरिबी बघितली. आणि अक्षय म्हणतो की गरिबी असल्यानंतर काय होतं, काय हाल होतात हे आपण दोघांनी सुद्धा बघितलंय रमा. आणि अक्षय म्हणतो की काय त्याचं काय असतं माहिती आहे का रमा, आपण प्रामाणिकपणे काम करतो, कष्ट करतो आणि बाहेर लोक भ्रष्टाचार करून श्रीमंत होतात, मोठे भ्रष्टाचार करून त्यामध्ये त्यांना खूप पैशाचा फायदा होतो आणि इकडे मात्र त्याचा त्रास होतो तो फक्त गरिबाला. आणि आपण मध्यमवर्गीय माणसे या अशा व्यवसायातून पैसे कमवण्याचा प्रयत्न करतो आणि त्यासाठी आपणच आपल्या माणसांना मग लाजायचं कशाला. आणि आपण प्रामाणिकपणे आपल्या कष्टाने पैसे कमवतो तर मग त्यात कसली आली लाज, असे अक्षय आता रमाला सांगतो. आणि इकडे आता अक्षय रमाला म्हणतो की आपण जर आपल्या कष्टाने पैसे कमवत असेल तर त्यात लाज बाळगायची नाही, मग तो श्रीमंत असो नाही तर कसाही असतो, पैसे मागायला त्यात कसली आली लाज. आणि अक्षय आता पुन्हा त्या आजीकडे जातो तर रमा ते सगळं बघून खूप खुश होते आणि रमाला माऊली वडापाववाल्याकडे आपण गेलो असताना त्यांचं बोट ज्यावेळेस कापलं होतं त्यावेळेस आपण कशी भजी बनवली होती हे आता रमाला आठवते. आणि ती भजी तयार करून रमाने म्हटलेलं असतं की घ्या गरमागरम भजी. आणि ज्या वेळेस आता रमाने ती भजी की बनवलेली असतात त्याचा खमखमाट सुटून लोक कसे आता रमाची भजी घेण्यासाठी गाडीवरती त्यांनी कशी गर्दी केली होती, तेव्हा रमाने अक्षयला म्हटलेले असते की अहो तुम्ही बघत काय बसला, द्या ना भजी बांधून त्यांना. आणि अक्षयने भजी बांधून कशी लोकांना विकली होती हे सगळं आता रमाला आठवते. आणि त्यानंतर आता रमाला प्रत्येक अक्षयच्या आठवणी जाग्या होऊन आता आपल्याला आपल्या केसात कसा अक्षयने गजरा माळला होता आणि त्या सगळ्या प्रेमाच्या आठवणी आता रमाला आता डोळ्यासमोर येऊन रमाला सुद्धा खूप हायसे वाटू लागते. आणि आता इकडे अक्षय हा रस्त्यावरती ते गजरे विकत असतो तर पुन्हा एक बाई अक्षयचा गजरा घेते आणि पैसे देते. ते पैसे अक्षय आता रमाला दाखवतो तर ते सगळं बघून आता रमाच्या डोळ्यात पाणी येतं. आणि हॉटेलमध्ये आल्यानंतर आपल्याला कसा अक्षयने प्रेमाने शुगर free केक भरवला होता आणि त्यानंतर आता अक्षयने आपल्या केसात कसा गजरा माळला होता त्या सगळ्या प्रेमाच्या आठवणी आता रमाच्या डोळ्यासमोर जाग्या होऊन आता नाचू लागतात आणि अक्षयचे ते आपल्यावरचे प्रेम कसे होते हे आता रमासमोर येते. आणि अक्षयने आता रमासाठी त्यावेळेस एकदम सुंदर हार कसा गिफ्ट दिला होता आणि स्वतः आपल्या हाताने तो हार कसा आता तिच्या म्हणजे रमाच्या गळ्यात घातला होता हे रमाला आठवतं. आणि अक्षय आता प्रत्येक बाईकडे जाऊन आता गजरा घेण्यासाठी विचारत असतो आणि गजरे विकत असतो. तेव्हा आता इकडे रमा ते सगळं अक्षयकडे बघत आता रमाला सगळं काही आठवत असतं. प्रेमाने अक्षयने आपल्या गळ्यात कसं रमा अक्षय नावाचं मंगळसूत्र घातलं होतं हे देखील आता रमाला आठवते. आणि त्यानंतर प्रेमाने आता अक्षय रात्री कसा रमाच्या मांडीवर झोपला होता आणि म्हटले होते की असेच माझी उशी बनून तू राहा, हे सगळं आता रमाला आठवते. आणि त्यानंतर अक्षयला छान झोप लागलेली असते. अक्षयच्या डोक्यावरून हात फिरवत केस कुरवाळत आता रमाने म्हटलेले असते की अशी कशी मी तुम्हाला सोडून जाईन, मी कायम तुमची उशी बनून तुमच्या पाठीमागे राहणार आहे. आणि आपण अक्षयसोबत कसे रंग खेळलो होतो आणि त्यावेळेस रंग खेळून आपण कसा अक्षयचा किस घेतला होता ह्या सगळ्या आठवणी जाग्या होऊन आता रमाला ते सगळं आठवतं. आणि गुलाबाचे फूल घेऊन रमा आता गुडघ्यावर बसून अक्षयला म्हणते की आजपर्यंत तुम्ही मला प्रपोज केलं होतं पण आज मी तुम्हाला प्रपोज करते आणि कायम आयुष्यभर तुम्ही मला साथ देणार का? तेव्हा असे म्हणत आता रमा गुडघ्यावरती बसून ते गुलाबाचे फूल अक्षय समोर धरते, तर ते गुलाबाचे फूल आपल्या हातात घेत अक्षयने रमाच्या प्रेमाचा स्वीकार केलेला असतो. आणि त्यानंतर पटकन अक्षयने रमाला मिठी मारलेली असते. हे सगळे आता रमाला आठवते आणि रमाच्या डोळ्यात पाणी येते. रमा आता अक्षयकडे बघते तर अक्षय ते गजरे विकत असतो. आणि त्याच वेळेस आता आरोहीने रमाला म्हटलेले असते की आई, तू करशील ना बाबाला प्रॉमिस आणि म्हणशील ना आई I love you, मला तू वचन दे दे असे म्हणत आरोहीने कसे रमाकडून वचन घेतले हे आता रमाला आठवते. आणि रमाने प्रॉमिस देताच आता आरोहीने म्हटलेले असते की आई, आता तुम्हाला प्रॉमिस दिलंय तेव्हा आता काही जरी झालं तरी तुला बाबाला I love you म्हणावंच लागेल आई. आणि ते सगळं आठवून आता रमा विचार करते की रमा, अगं तू स्वतःला कशाला अडवतीस? तुझं अक्षयवरती खरं प्रेम आहे आणि ते प्रेम तू आता स्वीकार. आणि रमाचं मन म्हणतं की जा रमा जा आणि आज सगळ्यांसमोर तू त्याला सांग की तुझं त्याच्यावरती खरंच खूप प्रेम आहे. आणि रमा आता तिचे डोळे पुसते, पण त्याच वेळेस आता तिथे सिग्नलवरती सिग्नल पडून गाड्या थांबलेल्या असतात. तर साईची आई तिथे आलेली असते आणि साईची आई रमाला बघत पळतच रमाकडे येते आणि रमाची ती साडी आणि तो चोडा बघून म्हणते की बाप्पा, म्हणजे तू मी साईने दिलेली जी साडी आणि चोडा घातला म्हणजे याचा अर्थ तू लग्नाला तयार आहे. ते ऐकताच आता इकडे रमाला धक्का बसतो आणि लगेच आता साईची आई म्हणते की आता तू खुश आहेस ना, आणि मी इथे तुझ्या आणि साईच्या लग्नासाठी तर आले ना. ते ऐकताच आता रमाला अजून एक धक्का बसतो. इकडे आता गजरे विकत असताना अक्षयचे लक्ष रमाकडे जाते. साईची आई रमासोबत बोलत असताना आता अक्षय बघतो आणि लगेच आता ते साईच्या आईचे बोलणे ऐकून रमा आता विचार करते की हे सगळं काय चाललंय आणि देवा तू आणखी माझी आता कोणती परीक्षा घेतोस. आणि त्याच वेळेस आता अक्षय रमाकडे बघतो तर रमा अक्षयकडे. आणि आता साईच्या आईने मध्ये येऊन मोठा घोळ केलेला असतो. तर आता रमा तिच्या प्रेमाची कबुली अक्षयला कधी देणार आणि कशी देणार? रमाचं अक्षयवरच प्रेम आहे हे आता रमा अक्षयला कसे सांगणार? आणि इकडे आता साईसाठी साईबरोबर रमा ही लग्नासाठी तयार होणार का हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.